बेफाम होती. महाराजाची कीर्ती बेफाम, भल्या भल्याला फुटला घाम, याला कोण घाली सन, दरबारी पुसटी बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बरं का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्याने विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबारात, खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं घोडचं पायतळ, फौजा फाटालही बक्कल, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत. खानाची सेना निघाली, गाव लुटली, देऊळ उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राज्याची सेना मुठभर, खानाला कसा तोपणार? काय लढवावा उन्नर? चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा? गावा गनिमाला कसा ठेचावा? डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा धाडला सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान. नाही त्याला जाणीव शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची. यजी जी जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छाना उभारिला नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो, "आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ." खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गैरी. जी जी जी. खानाला राजानं आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला गर गर. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये पिचवा ढकलला, पोटामध्ये पिचवा ढकलला. वाघ नख्याचा मारा केला, वाघ नख्याचा मारा केला. टरा टरा पाडलं पोटाला, टरा टरा पाडलं पोटाला. तड गेला खानाचा पुतळा, बाहेर आला र, बाहेर आला र.